मंडळी, खूप वेळापासून इथं तुम्ही जमला होता, पण एवढ्यावर थांबून चालणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला परत एकदा सांगोला शहरातल्या त्या पंचायत समितीवर लाल बावटा फडकवायचा आहे आणि स्वर्गीय आबासाहेबांनंतर सुद्धा तिथला कार्यकर्ता खूप खंबीर आहे हे परत एकदा दाखवून द्यायचं आहे. बऱ्याचशा वेळा चर्चा करत असताना माझे तरुण सहकारी मित्र मला मार्गदर्शन करतात, काही अधिकारी मार्गदर्शन करतात आणि त्या चर्चेतून एक विचार पुढे आला आणि तो मी कायम हृदयात कोरून ठेवलेला आहे. आपली रेष कायम लांब ओढत न्यायची, दुसऱ्याची रेष आपण पुसायचा कदापि प्रयत्न करायचा.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.